कॅन्टीनला. तर चला म्हणजे थोडं कॅन्टीन सामान दाखवते. तर हे आणले बघा तेल, असं तेल तेलाचं एक कॅन घेतले पाच लिटरचं. तर हे अं, सब हे बिस्किट आहेत, प्रत्येक प्रकारचे बिस्किट आणले वेगवेगळी. आणि हा हा आणलाय दावतचा तांदूळ, दावतचा तांदूळ पण घेतलेला आहे. आणि हे बघा अं, मुलांसाठी घेतलेले लोशन, बॉडी लोशन घेतलेले जॉन्सन्स बेबीचं. आणि त्याचबरोबर बिस्किट अजून घेतलेली आहेत, अं, ओरिओची दोन आहेत आणि ही का काजू खजूरची दोन आहेत. आणि हे पण आहे बघा, बॉर्बनचं पण घेतलेले आहेत. जास्त करून बिस्किटच लागतात मुलांसाठी. आणि ही हळद पावडर घेतलेली आहे, हे सरसोचं तेल आणि हे घेतलेलं आहे सर्फ. सर्फ पण आहेत भरपूर. हे बिल आहे, हे जॉन्सन बेबीचंच आहे क्रीम. हे पण बिस्किटच आहेत. हळद दोन घेतलेले आहेत. आणि हे बघा, हे कॅन्टीनमध्ये नवीन आलं होतं, ॲलोवेराचं कोकोनट ऑइल होतं. तर मग हे पण घेतलेलं आहे, म्हटलं बघूया एकदा वापरून ॲलोवेराचं कोकोनट ऑइल. आणि हे गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्फ आहे, सर्फ तीन पॅकेट घेतल्यात, कुठलं तरी फुटलं आहेत ना सर्फ पडतोय, कुठला फुटलाय पुढा काय माहीत. आणि बाकीचं बघा, हे शूज पॉलिश करायचं आहे आणि हे साहेबांचं आहे. तर असं काय काय कॅन्टीन सामान मी आणलेलं आहे.